ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपूर्ण राज्यामध्ये आपल्या लाडक्या गणरायांचं आगमन मोठ्या भक्तिभावानं होत असताना श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते यांनी देखील शहरामधील कुंभारवाडा इथे सहकुटुंब येऊन शाडू मातीच्या गणेशाची मूर्ती घेतली आणि त्यानंतर काष्टी येथील निवासस्थानी मोठ्या श्रद्धा आणि उत्साहात गणरायांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. याप्रसंगी आमदार विक्रम पाचपुते म्हणालेत की गणेश उत्सव हा आपल्या पुढील पिढीवरती संस्कार करण्याचा उत्सव आहे. आपण सर्वांनी एकत्रितपणे हा उत्सव भक्तिभावानं साजरा केला पाहिजे. त्यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की सजावटीसाठी आर्टिफिशियल फुलांचा वापर न करता नैसर्गिक फुलांचा वापर करावा. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांच्या फुलांना योग्य तो भाव मिळून त्यांचा देखील फायदा होईल, तसेच पर्यावरण रक्षणाला देखील हातभार लागेल. आमदारांनी यावेळी सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
नमस्कार. श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघातील तमाम जनतेला माझ्या पाचपुते परिवाराच्या वतीने या गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. आज गणरायाचं आमच्या घरी आगमन झालंय, आपणा सर्वांच्या घरी आगमन नक्कीच झालं असणार आहे. गणेश उत्सव हा अतिशय महत्वाचा सण तुमच्या आमच्या जीवनामध्ये आहे, आनंदाचा सण आहे, आपल्या जीवनामध्ये आनंद घेऊन येतो आणि सणाच्या माध्यमातून नक्कीच या रूढी परंपरा आहेत यांना कुठेतरी एक संधी मिळायचा प्रयत्न नक्कीच होत असतो. त्यामुळे आपल्या येणाऱ्या पिढीवरती आपण उत्तम असे संस्कार या उत्सवाच्या माध्यमातून नक्कीच करू शकतो. या गणेश उत्सवाच्या निमित्त आमच्या घरी 5 दिवसाचा गणपती आहे आणि आपल्याकडेही नक्कीच हा काही जणांच्या इथे 10 दिवसाचा, कुठे सव्वा दिवसाचा, 1.5 दिवसाचा गणपती असतो. पण गणपती घरात आल्यानंतर, गणराय घरात आल्यानंतर एक आनंद होत असतो. माझी आपणा सर्वांना एक विनंती आहे, मी मागेही विनंती केली, अनेकांनी ती ऐकली. आमच्याकडे जी गणेशाची मूर्ती आम्ही बसवलेली आहे ही आम्ही शाडूच्या मातीची बनवलेली आहे. आम्ही यावेळेस ठरवलं, म्हणजे मागच्या वर्षीपासून ठरवलेलं आहे की पीओपीची मूर्ती आपल्याला बसवायची नाही. कोणतंही त्या ठिकाणी डेकोरेशन करत असताना माझी सर्वांना विनंती आहे की डेकोरेशन करत असताना सुद्धा आपण नॅचरल फुलं वापरा. म्हणजे आर्टिफिशियल फुलांचा वापर आपल्याला जितका टाळता येईल तेवढा टाळला पाहिजे. याचे 2 फायदे होतात. एक म्हणजे पर्यावरणाचा फायदा होतो आणि दुसरा म्हणजे आपले जे शेतकरी आहेत त्यांच्या शेतामध्ये फ्लोरिकल्चरच्या माध्यमातून जी फुलं वाढतात या फुलांना कुठेतरी एक बाजारपेठ मिळते, रोजगार आपल्या माणसाला मिळतो. त्यामुळे मेक इन इंडिया आणि सगळ्यात महत्वाचं वोकल फॉर लोकल झालं पाहिजे. मी खरं तर अनेक भक्तांचे, अनेक जनतेचे आभार मानेन की आपण आवाहन केल्यानंतर श्रीगोंद्याच्या मूर्तिकारांकडनं आपण मूर्ती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आपण हाच जो अट्टहास ठेवला की रोजच्या जीवनामधला प्रत्येक गोष्ट ही एकतर परिसरातली पाहिजे किंवा आमच्या जिल्ह्यातली पाहिजे, राज्यातली पाहिजे किंवा आमच्या देशातली पाहिजे. कारण आपल्याला देशाला जर प्रगतीवरती घेऊन जायचं असेल, आपल्या राज्याला, आपल्या परिसराला प्रगतीवर घेऊन जायचं असेल तर आपलं योगदान खूप महत्वाचं आहे. प्रत्येकाचं योगदान खूप महत्वाचं आहे, प्रत्येकाचा खारीचा वाटा खूप महत्वाचा आहे. आपण सर्वजण त्याच्यामध्ये काही नाही तर काहीतरी योगदान द्याल अशी मी आपणा सर्वांना परत एकदा विनंती करतो आणि परत एकदा आपल्या सर्वांना या गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.